शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. आता जी शेतकऱ्यांची प्रतीक्षा आहे PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याची, ते आता संपलेली आहे. अधिकृत घोषणा PM event आणि केंद्रीय कृषी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी आपल्या ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे की 2 ऑगस्ट 2025 रोजी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंतप्रधान नरेंद्र मोदीजी उत्तर प्रदेश वाराणसी येथून PM किसान योजनेचा 20वा हप्ता जमा करणार आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचे 2000 रुपये येणार आहेत. बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांची प्रतीक्षा लागलेली होती की PM किसान योजनेचा हप्ता मिळणार आहे किंवा नाही, का हप्ता बंद झालेला आहे, हप्ता का भेटत नाही. त्यातच आता ही मोठी खुशखबरी आलेली आहे. 2 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आता ही पैसे नेमकं कोणाला मिळणार आहेत, तर जे शेतकरी PM किसान योजनेसाठी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांनाच या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी नव्याने नोंदणी केली आहे, पण तेही शेतकरी या योजनेसाठी पात्र असतील. त्यांचा आधार कार्ड eKYC असेल, बँक अकाउंट नंबरमध्ये त्यांनी आधार कार्ड जोडलेला असेल, म्हणजे DBT scheme केलेले असेल, अशा शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. आणि हे जे पैसे आहे हे वन टाइमच एकदाच येतात. जसे की एक तारीख ठरवली जाते आणि तारीख ठरवल्यानंतर पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती 19वा 20वा हप्त्याप्रमाणे हे हप्ते वितरित केले जातात. तुम्हाला तुमचं बेनिफिट स्टेटस पाहायचं असेल तर PM किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जा. त्या ठिकाणी फार्मर कॉर्नरचं एक ऑप्शन आहे, बेनिफिशरी स्टेटसचं ऑप्शन आहे. त्याच्यावरती जाऊन तुम्ही जे रजिस्ट्रेशन नंबर किंवा मोबाईल नंबरच्या आधारे तुम्ही तुमचं बेनिफिट स्टेटस पाहू शकता, तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात किंवा नाही. जर या ठिकाणी तुम्ही पात्र नसाल तर तुमच्या PM किसान योजनेमध्ये काही कागदपत्राची पूर्तता किंवा जमिनीसंबंधी काही अहवाल, अशा बऱ्याच काही अडचणी असू शकतात, त्याच्यामुळे तुम्हाला या ठिकाणी हप्ता मिळण्यास विलंब होऊ शकतो. ते सर्व दुरुस्त करून घ्या, जेणेकरून तुम्हाला PM किसान योजनेचा 20वा हप्ता हा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती मिळेल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.